नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणातील शाबूची चकली कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही शाबूची चकली मी नेहमीपेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. या शाबूच्या चकलीमधील एक अन एक शाबू एकदम व्यवस्थित असा फुगून टम्म झालेला आहे. ही चकली अगदी मोत्याच्या बांगडीप्रमाणे झालेली आहे आणि खायला देखील तेवढीच खुसखुशीत सुद्धा आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना सर्वांना खाता येईल एवढी ही खुसखुशीत शाबूची चकली करून तयार होते. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. चकली बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो शाबू भिजवून घेतलेला आहे. आपण नेहमी खिचडीसाठी ज्या पद्धतीने शाबू भिजवतो त्याच पद्धतीने हा भिजवून घेतला आणि शाबू व्यवस्थित हाताने सुट्टा करून त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून पूर्ण मीठ शाबूला व्यवस्थित असे लावून घेतले. सुरुवातीला मीठ लावून घेतलेला हा शाबू आपण वाफवून घेणार आहोत. तर मी आज इथे हा शाबू कुकरच्या डब्यामध्ये वाफवून घेत आहे. कुकरच्या डब्याला अजिबात तेल न लावता मीठ लावून ठेवलेला हा शाबू आपण अर्धा अर्धा डब्बा कुकरमध्ये भरून घ्यायचा आहे आणि एक साथ एकावर एक दोन ठेवून हे डब्बे आपण कुकरमध्ये वाफवण्यासाठी ठेवून देऊ. मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या काढून लगेचच गॅस बंद करून घेतला तरी चालेल. कुकर होईपर्यंत आपण घेतलेली बटाटी मॅश करून घेऊ. तर मी इथे 2 किलो बटाटी उकडून साल काढून घेतलेली आहेत. ही बटाटी थोडी कोमटच आहे, तोपर्यंत याचे आपण साल काढून व्यवस्थित बटाटा मॅश करून हा नंतर आपण चाळणीमधून गाळून काढणार आहोत. तुम्हाला जर चाळणीमधून हा बटाटा काढून घ्यायचा नसेल तर तो खिसणीने खिसून घेतला तरी देखील चालेल. तर मी इथे पुरण गाळण्याच्या चाळणीत थोडा थोडा बटाटा टाकून व्यवस्थित असा यामधून मी गाळून घेत आहे. तर अगदी पुरणाप्रमाणे मऊसूद असा हा बटाटा आपला तयार झाला पाहिजे. बटाटा अगदी मऊ करून घेतला म्हणजे चकली करताना तो मध्ये मध्ये अडकत नाही. तर या पद्धतीने एकदम मऊसूद असा आपला बटाटा गाळून तयार होत आहे. तर याच पद्धतीने मी सर्व बटाटा असा गाळून घेतला. तुम्हाला जर शाबू कुकरच्या डब्यामध्ये वाफवून घ्यायचा नसेल तर एका कढईमध्ये पाणी ठेवून त्याच्यावरती चाळणीमध्ये शाबू टाकून झाकून ठेवून वाफवून घेतला तरी चालेल. तर या पद्धतीने इथे शाबू पूर्ण एक अन एक असा वाफवून झालेला आहे. गाळून घेतलेला बटाटा व्यवस्थित असा पसरून घेऊन त्यामध्ये वाफवून घेतलेला शाबू टाकून घ्यायचा आहे. तर इथे 2 डब्यामध्ये वाफवून शाबू घेऊन टाकला आणि नंतर आणखीन एक डब्बा मी वाफवून घेतला आहे. तर इथे अर्धा किलो शाबूचे कुकरचे अर्धे अर्धे करून 3 डबे झालेले आहेत. तर मी इथे सर्व शाबू वाफवून घेऊन या बटाट्यामध्ये मिक्स करून घेत आहे.
तर बटाटा आणि शाबू दोन्हीही कोमट आहे, त्यामुळे आपण चमच्याने सुरुवातीला हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर शाबू आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण तिखट आणि मीठ टाकणार आहोत. तर 1 चमचा शाबूला आपण मीठ लावून घेतलेले होते, त्यामुळे नंतर 1 चमचा आणखीन मीठ टाकून घेतले आणि सोबतच यामध्ये मी वाटून घेतलेली मिरची टाकत आहे. तर मिक्सरच्या भांड्यामधून ही मिरची मी वाटून घेतली. मिरची वाटत असताना त्यामध्ये इतर कोणताही जिन्नस टाकलेला नाही, कारण आपण ही उपवासासाठी चकली करत आहोत. मी इथे हिरव्या मिरचीची पेस्ट वापरली आहे. तुमच्याकडे जर लाल तिखट असेल तर ते वापरले तरी चालेल. मीठ आणि तिखट टाकल्यानंतर हाताने आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करणे फार गरजेचे आहे, नाहीतर एका बाजूला मीठ आणि एका बाजूला तिखट असे व्हायला नको. म्हणून हे सर्व मिश्रण मी 5 मिनिटांसाठी व्यवस्थित हाताने मळून घेतले. त्यानंतर आपण याच्या चकल्या करून घेऊ. तर सोऱ्यामध्ये मी इथे चकलीची डिश टाकून घेतली. सुरुवातीला आपण सोऱ्याला आतून पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली चकली व्यवस्थित अशी सुटली जाते. तर सुरुवातीला पाणी लावून घेतल्यानंतर थोडे थोडे मिश्रण आपण यामध्ये भरून घ्यायचं आहे. चकलीचे मिश्रण भरत असताना यामध्ये हवा नाही राहिली पाहिजे, म्हणजे चकली आपली करताना तुटत नाही. व्यवस्थित दाबून दाबून हे मिश्रण भरल्यामुळे हवा राहत नाही आणि चकली व्यवस्थित अशी सुटली जाते. तर मी इथे सुरुवातीला 4-5 चकल्या अशा एका प्लास्टिक पेपरवर करून दाखवत आहे. तर बाकी सर्व राहिलेल्या चकल्या मी नंतर वरती टेरेसवरती करणार आहे, पण मी इथे तुम्हाला दाखवण्यापुरत्या 5-6 चकल्या कट्ट्यावरतीच करून घेते. तर व्यवस्थित असे आपण सोऱ्याला झाकण लावून घेऊन मग याची चकली करून घ्यायची आहे. चकली बनवत असताना सोऱ्यामध्ये हवा नाही राहिली म्हणजे चकली अजिबात तुटत नाही. तर या पद्धतीने इथे मी थोड्या चकल्या करून पाहते. या अगोदरही मी उन्हाळी वाळवणाची वेगळी अशी प्लेलिस्ट तयार केलेली आहे, चेक केली नसेल तर आवर्जून पहा. त्यामध्ये देखील मी बरेच उन्हाळकामाचे पदार्थ अगदी सहज सोप्या पद्धतीने करून दाखवलेले आहेत. तर अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तर या पद्धतीने तयार केलेली चकली बनवत असताना कुठेही तुटत नाही. तर एवढी सोप्या पद्धतीने ही आज आपण इथे चकली तयार करून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व चकल्या करून घेऊ आणि उन्हामध्ये 2 दिवस व्यवस्थित कडकडीत वाळल्यानंतर मगच आपण या काढून ठेवायच्या आहेत. तर या पद्धतीने सर्व चकल्या मी तयार केल्या आणि उन्हामध्ये 2 ते 3 दिवस कडकडीत अशा वाळवून घेतलेल्या आहेत. जर एका दिवसामध्ये ही चकली आपल्याला वाळल्यासारखी वाटली तरीसुद्धा हे उन्हाळकाम आपण वर्षभर टिकवण्यासाठी करत असतो, त्यामुळे 2 दिवस ते 3 दिवस याला व्यवस्थित कडकडीत ऊन देणं फार गरजेचं आहे.
तर कडक तेल तापल्यानंतर यामध्ये आपण चकली तळून पाहिली तर एकदम खुसखुशीत अशी ही आपली चकली तयार करून झालेली आहे. तर अगदी बांगडीवरती मोती ठेवल्याप्रमाणे एक एक शाबू यामधील व्यवस्थित असा फुललेला आहे. खाताना देखील अजिबात ही चकली कडक लागत नाही, त्यामुळे लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना सुद्धा ही चकली खायला फार सोपी जाते. तर आज आपण इथे एवढ्या सोप्या पद्धतीने ही चकली तयार करून पाहिलेली आहे. तुम्ही सुद्धा ही चकली एक वेळा अवश्य ट्राय करून पहा. मला खात्री आहे तुम्ही पुन्हा पुन्हा याच पद्धतीने चकली कराल. व्हिडिओ आवडल्यास इतरांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.